स्वतःच्याच नावाचे मोठे मोठे हॉस्पिटल, कित्येक परिणत डॉक्टर यांच्याच हॉस्पिटलमध्ये काम करतात. पण एवढं असूनही पतंगराव कदमांच्या मुलीला केवळ आणि केवळ त्रेपन्नाव्या वर्षी जीव गमवावा लागला. पैसा, सत्ता आणि यंत्रणा असल्यावर काळालाही थांबवता येतं असं वाटणाऱ्यांना हे उत्तम उदाहरण असू शकतं. भारती ही पतंगराव कदमांची मोठी मुलगी. अस्मिता आणि विश्वजित यांच्या त्या मोठ्या बहीण होत. कुंडल तालुका पलूस येथील लाड या प्रतिष्ठित परिवाराच्या सुनबाई असलेल्या भारतीताईंना अचानक चक्कर आली. त्यांना सांगलीच्या त्यांच्याच नावाच्या त्यांच्या वडिलांनी अर्थात पतंगराव कदमांनी उभा केलेल्या भल्या मोठ्या हजारभर डॉक्टर असलेल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. प्रथमदर्शनी साधारण वाटत असलेली भारतीताईंची तब्येत ढासळत चालली आणि त्यांना हेलिकॉप्टरने पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. मोठमोठ्या डॉक्टरांनी अगदी शर्थीचे प्रयत्न केले, पण भारतीताईंचा जीव मात्र थांबवता आला नाही. अत्यंत सोज्वळ आणि प्रेमळ असलेल्या भारतीताई प्रसिद्धीपासून लांब असायच्या. त्यांच्या पश्चात दोन मुलं आणि त्यांचे पती महेंद्र लाड आहेत. अंत्यसंस्काराच्या वेळी विश्वजित कदमांनी म्हणजे त्यांच्या भावानी भारतीताईंच्या आठवणीने गाळलेले अश्रू मन हेलावून टाकतात. संपूर्ण महाराष्ट्रात भारती हॉस्पीटल, भारती विद्यापीठ आणि भारती शुगर्स या भारतीताईंच्या नावाने प्रख्यात असलेले अखंड उद्योग विश्व आजही घरात घरात पोचले आहे. सुरुवातीला पाच किलोमीटर चालत जाऊन डॉक्टर पतंगराव कदमांनी शिक्षणाची सुरुवात केली. इंग्लिश आणि गणितामुळेच अनेक विद्यार्थी मागं पडतायत हे लक्षात आल्यानंतर पतंगराव कदमांनी पुण्यात एका छोट्याशा खोलीत भारती विद्यापीठाची स्थापना केली. त्यावेळी ते फक्त वीस वर्षांचे होते. त्यांनी तिथेच अर्धवेळ शिक्षकाचीही नोकरी केली. शिक्षणप्रिय असलेल्या पतंगराव कदमांनी दर्जेदार शिक्षण स्वतःसह इतरांनाही मिळावं याची धडपड चालूच ठेवली. भारती विद्यापीठ सुरू केले तेव्हा अनेक टीकाकारांनी त्यांची चेष्टा केली, पण पतंगराव कदमांनी टाकलेलं पाऊल कधीच मागे घेतलं नाही आणि एकोणीसशे चौसष्ट साली एका छोट्याशा खोलीत सुरू झालेला भारती विद्यापीठाचा प्रवास आज जगभर चालू आहे. नवी दिल्ली, नवी मुंबई, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, कराड, सातारा, पाचगणी यासारख्या प्रमुख शहरांमध्ये भारती विद्यापीठाची उपस्थिती अभिमानास्पद आहे. भारती विद्यापीठ ही महाराष्ट्रातील एकमेव संस्था अशी आहे ज्या संस्थेचे भारताच्या राजधानीत स्वतःचे कॅम्पस आहे. कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सामान्यातल्या सामान्य रुग्णांनाही अगदी हक्काचा दवाखाना म्हणजे भारती हॉस्पीटल. हजारो रुग्णांना आणि हजारो विद्यार्थ्यांना जीवदान दिलेल्या भारती संस्थांनी नाव अजरामर केलं आहे. भारती महेंद्र लाड ह्याही सामाजिक कार्यकर्त्या होत्या. त्यांच्याकडे कधी कुणी अडचणीत शिफारीसाठी गेलंच तर त्या आस्थेने विचारपूस करायच्या आणि त्यांचं त्याच क्षणी काम पूर्ण करायची तत्परता दाखवायच्या. अनेक सामाजिक उपक्रम त्यांनी राबवलेली. पती महेंद्र लाड रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आहेत. सोन्याचा चमचा घेऊन जन्मलेल्या भारतीताईंना तीळ मात्रही अहंकार नव्हता. भावपूर्ण श्रद्धांजली भारतीताई.